हा, चला घे. याच्यात आपण पाणी टाकू. टाकलं पूर्ण पाणी? हा, आता खाली झाली बॉटल, बरोबर आहे? जर आपण हा जर असा आपण जर खाली केला तर काय होईल? पाणी सांडून जाईल, बरोबर आहे? पण जर आपण हा जर फडका, हे रुमाल जर घेतली, रुमाल जर लावला आपण तर काय होईल? पाणी सांडणार? सांडणार का नाही? हा, आपण पाहू पाणी सांडते का नाही सांडत तर.
तुझ्या साईडवर.
आहे, याला पूर्ण टाईट करून टाकू आपण.
नाही सांडे बाबा.
पहा,
नाही सांडे.
टाईट केल्यावर सांडत नाही.
नाही सांडे. टाईट केलं सांडतच नाही.
काय केलं?
नाही सांडे.
सांडते, सांडते.
पाहू आपण सांडते का नाही तर.
बरं झालं पहिलं.
सांडत आहे का?
नाही.
आता तुम्ही म्हणतो ते सांडते म्हणून सांडलं का?
केल्या,
सांडणार का? अरे पण रुमालवरून पाणी जाईल ना, सांडेल का नाही का? सांगा, सांडत आहे का?
सांडत हा?
हा थोडासा सांडायला पाहिजे ना.
सर, ढिली करा सर, ढिली.
आहे का नाही? सांडत आहे का? समजलं का काऊन झाला असं?
हो.
हा, अडस आहे म्हणून. अडस आहे म्हणजे काय आपल्या तिथं काय घेतलं असेल तिथं आतमध्ये?
ऑक्सिजन.
गॅस पकडले आहे, हवा, हवेचा दाबामुळे ते काय झाला, पकडलं नाही असं, म्हणजे हवा पाणी पकडून आहे. जर मी जर ढिली जर केली, मी जर हे थोडी ढिली जर केली काय होईल?
करा करा.
हवेचा दाब निर्माण झाला आतमध्ये, म्हणून ते काय झालं, काय झालं, पाणी सांडत नाही आहे.